मित्रांनो, Laxmichya Paulani मालिकेतून घराघरात पोचलेला अभिनेता Akshar Kothari याने नुकताच लग्नगाठ बांधलेली आहे. अक्षरने पेशाने सायंटिस्ट असलेल्या सारिका खसनीस हिच्यासोबत लग्नगाठ बांधलेली आहे. परंतु नुकताच अक्षर याला लग्नानंतर खूपच जास्त ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, Akshar Kothari याचे हे दुसरे लग्न आहे. पहिले लग्न त्याने मानसी नाईक हिच्यासोबत केलेले, परंतु लग्नाच्या काही काळातच त्यांचे घटस्फोट झाले. त्यानंतर अक्षरने सारिका हिच्यासोबत दुसरे लग्न गाठ बांधलेली आहे. परंतु या दरम्यानच त्याने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती लग्नाचे फोटो शेअर केलेले आहेत. या लग्नाच्या फोटोच्या खाली कॅप्शनमध्ये त्यांनी हॅशटॅग बचपन का प्यार आणि हॅशटॅग फर्स्ट लव्ह असं लिहिलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षक हे अक्षरची चांगली शाळा घेत आहेत. जर तुझे हे पहिलं प्रेम होतं तर मानसीची लग्न का केलं? पहिलं प्रेम बोलतोय आणि मग तिच्याशी लग्न केलं ते कोणतं प्रेम होतं? जर तुझं लहानपणीचं प्रेम आधीच होतं तर त्या मानसीसोबत लग्न करून त्या मुलीचं आयुष्य का खराब केलं? यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक अक्षरवरती चांगलेच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.